यूट्यूब चॅनलवरती आपणा सर आहे. आज या ठिकाणी मी नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी काही बरेचसे डाळिंब शेतकरी या ठिकाणी आहेत. ढिकले साहेबांचा प्लॉट व्हिजिट पण करायचा होता आणि नवीन शेतकऱ्यांनी या ठिकाणी नवीन डाळिंबाची लागवड या ठिकाणी केलेली आहे. तर आजच्या लाईव्हच्या चर्चेमधून आपण तुमचेच प्रश्न उत्तर काय जे आहे एक आपण एक चर्चा करूया की जेणेकरून आता तुम्ही द्राक्षामध्ये सर्व तज्ज्ञ म्हणतात, परंतु आता थोडंसं पीक बदललंय, तर या पिकाबद्दल थोडीशी माहिती तर आपल्याला या ठिकाणी <clears throat> आजच्या चर्चेमधून घ्यायची आहे. आता पहिली गोष्ट आहे की डाळिंब लागवडीसाठी जमीन, आपण तिथून सुरू करू. तर नियमाने डाळिंब लागवडीसाठी आपल्याला जी काही जमीन पाहिजे असते ती थोडीशी मुरमाड स्वरूपाची जर असली तर त्याचे आपल्याला फायदे जास्त होतात. आता काळी जमीन चालेल का असा पण काही शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. की आपल्याला क्षेत्र आपल्याकडं आहे त्याच्यातच आपल्याला काम करावं लागणार आहे. तर काळी जमीन पण चालते किंवा दोन्ही मिक्स अशी पण चालते. फक्त एकच प्रश्न आहे की जर आपल्याला मररोग येऊ द्यायचा नसेल तर आपण बेडवरती लागवड केली पाहिजे की जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त आयुष्य त्या बागेला देता येतं. आता पूर्वी फ्लॅट म्हणजे सवन आपण लगत लागवड केली जायची. आम्ही समजा जास्त पाऊस झाला, लवण असलं, तिथं पाणी साचतं, तर तिथं बरेचशी झाडं जाण्याचे चान्सेस असतात. आता परत दुसरा प्रश्न आहे, बेडवरती आपल्याला लागवड करायची, आता पूर्व पश्चिम करायची की उत्तर दक्षिण, हा परत एक प्रश्न उभा सुरू होतो. तर जर पूर्व पश्चिम तर हवेचा जो काही फ्लो आहे तो आपल्या बागेतून सहज निघून जातो. ही लागवड कधीही चांगली, पण जर तुमचा प्लॉट लांबीला दक्षिण उत्तर असला तर मात्र तुम्हाला तसंच करावं लागेल. कारण का ट्रॅक्टरला वळायला अडचण, बरीच जागा आपली वेस्टेज वाया जाणार. म्हणून दक्षिण उत्तरही आपला प्लॉट असला तरी विशेष काही प्रॉब्लेम येत नाही. प्रश्न पडतो की आता व्हरायटी कुठली केली पाहिजे. आता आपण बेडचं नियोजन केलं, जमीन आहे, तर व्हरायटीमध्ये आता सध्या भगवा ही जी काही व्हरायटी आहे ना बेस्टच आहे. त्याच्यानंतर काही वाय आता शरद किंग एक नवीन व्हरायटी आपल्या दोन तीन वर्षापासून आपले पैठणचे भोसले साहेब यांनी विकसित केली, ती पण व्हरायटी चांगली आहे, तिची पण लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता. आता ही व्हरायटी कोणी कोणी लावली?
शरद किंग यांनी लावलेली वाजे साहेबांनी.
शरद किंग तुम्ही पण लावलेली, वाजे साहेबांनी शरद किंग लावली. किती दिवस झाले साधारण?
एकवीस जुलै, एकवीस जूनची लागवड आहे.
एकवीस जून,
आताची लागवड म्हणजे दीड महिना झालाय.
आत्ताची दीड महिन्याची.
दीड दीड महिन्याची आहे. ओके ओके, तर हरकत नाही आहे.
ती पण व्हरायटी अतिशय छान आहे. दुसरी एक सुपर भगवा किंवा फुले भगवा, ह्या पण व्हरायट्या ज्या आहे त्या चांगल्याच आहे. आता ढिकले साहेबांचा तर भगवाच प्लॉट आहे, पण आता इथं जर कुणी आलं तर त्याला वेगळी काही व्हरायटी आहे का असंच विचारेल, कारण पूर्ण जम्बो माल आहे.
भगवा प्लॉट.
तर ह्या व्हरायट्यापैकी आपण कुठली व्हरायटी करू शकता. याचे रिझल्ट म्हणजे कातडं जाड आहे, कलर पॉश येतो, त्याच्यामुळे ही व्हरायटी बेस्ट आहे. आता काही लोकांनी मध्ये मध्ये सोलापूर लाल नावाची व्हरायटी केली. त्या सोलापूर लालमुळे झालं काय, सेटिंगला अजिबात टेन्शन नाही सोलापूर लालला, तुम्ही झोपून राहा तरी सेटिंग होती.
हॅलो.
पण आपल्याला अडचण आहे साईज.
कार्यक्रम चालू आहे जरा, मी पंधरा मिनिटात फोन करतो.
आता आपले नंदभाऊ जरी आले तर मार्केटमध्ये पाहणार आहे सर्वात मोठा माल कोणचा आहे होतोय.
रेट बी कमी भेटतो तिचा.
हा हा तर त्याच्याकरता अपेक्षित साईज आपल्याला सोलापूर लालमधून मिळणार नाही.
गिऱ्हाईक क्या मापत नाही.
मग आपल्याला म्हणून सोलापूर लाल व्हरायटी आपण शेतकऱ्यांना सांगतो की तुम्हाला पैसे करायचे आहे ना, खर्चही तेवढाच आहे ना, तर मग तुम्ही ह्या व्हरायट्या निवडा. तर ह्या व्हरायटी आपण निवडायला सांगितल्या. आता व्हरायटी निवडली, आता अंतर किती हा एक प्रश्न आहे परत, कारण आता तुमच्याकडं तर क्षेत्राला एक मर्यादा आहे का ढिकले साहेब, म्हणजे त्याच्यामध्ये आप जास्त नाही.
बरोबर आहे. एक एक एकर दोन एकर जास्त नाही.
तर याच्यामधून मग आपल्याला कमी जागेत आपल्याला उत्पादन जास्त घ्यावं लागेल, किंवा आपल्याला तेवढी झाडांची संख्या वाढली तर आपलं उत्पादन वाढेल. त्याच्यामध्ये मग अंतर आपलं पहिले शासनाचं जे काही अंतर आहे ते दहा बाय पंधरा, पण त्या अंतरावर गेलं तर आपल्याला मला वाटतं तीनशे सव्वाशे झाडं बसतील एकरी.
एकरी बसतात.
मग त्याच्यामध्ये आपली थोडीशी म्हणजे उत्पादन आपलं कमी होऊ शकतं. मग आता याच्यामध्ये काही शेतकऱ्यांनी दहा बाय चौदा केली, काही नऊ तेरा केली, त्याच्यानंतर आठ बारा केली, काहींनी सात बारा केली. अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या लागवडी आज मार्केटमध्ये आहे. आता त्या लागवडीत अजून एक प्रकार एक नवीन निघालाय, सिंगल खोड पद्धत,
प्रवीण माने.
सिंगल स्टंप. प्रवीण माने मोडनिंबचे प्रवीण मानेंनी या ठिकाणी ते नियोजन केलंय. आता सिंगल खोडणी काय होतं, सरळ झाड जाताना आपलं, त्याच्यामुळे तो एरिया असा लिमिटेड घेतो. जेव्हा आपण चार खोडं ठेवू असे तर हे जास्त एरिया घेतं, फुटवे जास्त होतात, परत व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम येतो, गर्दी, शेंडावाढ हे पण प्रॉब्लेम आहे. मग आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं तर साहेब सिंगल खोड केलं आणि पिन होल बोरर आला मग काय करायचं, मर रोग आला मग काय करायचं. मग काही लोक काय करतात, तीन खोड ठेवतात, दोन खोड ठेवतात. पण माझ्या अंदाजे बॅलन्स करायचं असलं आपल्याला तर दोन खोडं ठेवायला पाहिजे, तिसरं पण नको आहे साहेब, वाजे साहेब.
दोन
याचं कारण आहे परत तुमचा तो झाडाचा घेर आहे ना हा वाढतो ना,
दोनच.
केन वगैरे ते सर्व चेंज
व्यास मोठा होतो.
व्यास त्या झाडाचा खूप मोठा होतो. आता नंदभाऊनी पाहिले आपल्या झाडाचा जर व्यास पाहिला ना, काही मापच नाही त्या व्यासला.
ज्याचा अंतर कमी आहे त्याला दोन खोट ठीक आहे.
डेरेदार आहे.
आता मी माझं आता तर जे आहे सोळा दहा आहे आणि जो जुना प्लॉट आता माझा खाली झाला, हा तर मग जो जुना प्लॉट आहे तो चौदा दहा आहे, त्याला मी दोन तीन दोन तीन असे ठेवलेले.
हा, मग सोळा दहाला तीन चालतील साहेब तुम्हाला. हा, मग बरोबर.
हा जो खाली झालाय आता रिसेंटली
हां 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 तर ते बरोबर आहे. पण ज्यांना सिंगल खोड किंवा दोन खोड करायचं आहे ना, तर त्यांनी दोन खोड ठेवा आणि अंतर सात बाय बारा, म्हणजे हे बारा सातचं बेस्ट अंतर आहे.
बारा सात
म्हणजे तुम्हाला एक सात आठ दहा वर्ष सुद्धा प्लॉट आरामशीर चालतो, व्यवस्थित छाटणी वगैरे करायला जमतं, ऊन वगैरे बागेमध्ये व्यवस्थित येतं, काही अडचणी येत नाही. तर हा एक प्रश्न आपला लागवडीबद्दलचा झाला. आता अजून काही प्रश्न आहे तुम्हाला याच्यामध्ये, काही अडचण वाटते याच्यामध्ये?
तेलाच्या वेळ बोला ना थोडं तेलावर.
नाही, त्याच्यावर तर आपण बोलूच, पण आता परत हां
माझा प्रश्न, मी सव्वा दोन एकर लावलेला आहे डाळिंब, भग भगवा लावलाय.
हां
तर सात महिन्याचं रान झालं, तर पहिल्या वर्षी किती महिन्यात धरलं पाहिजे आपण, म्हणजे किती केल्यानंतर
हां लागवड केल्यानंतर
झाड झाल्यानंतर.
पहिला वर्ष
झाड झाल्यानंतर तर
हां हां
वान वानगी
फळं झाड कसं विकसित होऊन केव्हा धरलं पाहिजे त्याचा एक आम्हाला ते
आता बरेच जे काही शेतकरी जे आहेत ना बरं का, तर बऱ्याच शेतकऱ्यांनी साधारणतः अठरा महिने खूप चांगलं झाड बनवलं आणि पहिला बार घेतला, असे पण आपल्याकडे शेतकरी. याच्या व्यतिरिक्त ताहाराबादला एक कस्टमर आहे आपल्याला, त्यांनी बाराच महिने पूर्ण झालं, कदाचित पाहिला पण असेल, आणि अठराव्या महिन्यात पहिला बार उतरवला.
आमचं त्याच झालं.
आता कालचा कालचा परवाचा एक व्हिडिओ आहे
आम्ही तेच करतो.
भरपूर आहे ना सर, मग इकडं
नांदुर्डीचा
अठरा महिन्यात संपलं, एकोणीस महिन्यात डायरेक्ट
भरपूर प्लॉट तसेच आहे ना मग. आमच्या इकडे तेच प्लॉट झाले सर.
महिन्यात झाड
अठरा महिन्यात आपण सोळा किलो झाड काढलं.
हा बरोबर आहे.
अठरा महिन्यात सोळा किलो.
आमचे इडले प्लॉट आहे ना, अठरा महिन्यामध्ये भरपूर अठरा एकोणवीस महिन्यामध्ये खाली झालेले.
हा, बरोबर.
तर मग त्याच्याबद्दल काय थोडस असं कसं काय प्रक्रिया
लावल्यापासून. पण मग.
मग आता हे बघा, आपल्याला जर ज्याला काय म्हणतो, जर आपल्याला बारा महिन्यातच आपल्याला पहिला बार घ्यायचा आहे तर आपल्याला झाड बनवणं महत्वाची गोष्ट आहे.
किंवा हा हा
म्हणजे झाड लावून देणं आणि बारा महिन्याची वाट पाहणं तर ते ते काय तुम्ही यशस्वी त्यात होणार नाही.
त्या ग्रोथ साठी आणि त्या पद्धतीने.
हा, तर ग्रोथला काय करायला पाहिजे, पहिला महिना दीड महिना तुम्ही तर नॉर्मली त्याला काही विशेष खतं द्यायची गरज नाही आहे, त्याचा रूट झोन जरा सेटअप होऊ द्या. रूट झोन सेटअप झाला तुम्ही तर त्याला एक ड्रिपरऐवजी दोन ड्रिपर तुम्ही सेट करून द्या. तुम्हाला काही शेणखत, कुजलेलं शेणखत असेल, गांडूळ खत असेल, त्याच्यामध्ये थोडी दहा सव्वीस म्हणा, डी ए पी म्हणा, किंवा असे थोडेसे मिक्स खतं तुम्ही बेसल डोस थोडाफार देऊ शकता. मध्ये तुम्ही वॉटर सोलेबलचा वापर करू शकता, तेरा चाळीस तेरा आहे, बावन्न चौतीस आहे, किंवा नवीन आलेले काही ग्रेड आहे आता त्याच्यापैकी पण देऊ शकता. वरतून फवारणीमध्ये बावन्न आहे, झिरो झिरो पन्नास आहे, चिलेटेड मायक्रोन्यूटन आहे, याच्या पण तुम्हाला वरतून फवारण्या जर तुम्ही घेतल्या तर काडी स्टोरेज चांगलं होईल आणि रूट झोन चालू पाहिजे, पाणी वापसा अवस्थेवर जायला पाहिजे. बरेच शेतकरी काय करतात, एकदा मोटरचं बटन दाबून दिले तर ते गावात येतात आणि मग गावात ते तीन तास जातात, चार तास जातात, एवढं पाणी ते एक्स्ट्रा होऊन जातं. म्हणजे पाणी लिमिटेड पाहिजे.
वाप वापशा
डाळिंबाल वापसा कंडिशन खूप महत्त्वाची.
आणि डाळिंबामध्ये ज्यांनी जास्त पाणी दिलं ना त्यांना त्रास झालेला आहे. म्हणजे तेल्याचं संक्रमण वाढण्याचं प्रमुख कारण मररोग वाढणं हे एक कारण त्याच्यामध्ये होऊन जातं. अनावश्यक झाड वाढून जातं, म्हणजे त्याचा काही फायदा नाही. चार चार वेळेस आपण शूट काढतो, तर याच्यामुळं वापसा अवस्थेवर पाणी द्यायला पाहिजे. मधलं काडी स्टोरेजला तुम्हाला पिकअप नाईन्टी सारखा आपला प्रोडक्ट आहे, तुम्हाला वाटतं झाड पाहिजे चाल करीत नाही, दोन महिने झाले लागवड करून, त्याचा वापर करू शकता. मायक्रोट्रनच्या विविध ग्रेड आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्या वापर करू शकता. मार्केटमध्ये पण आहे, तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये कंपन्या काही कमी नाही आहे, तुम्ही <laughs> इथंही तुम्हाला भेटू शकता, काय नाही आहे. काम करायचं एक साधारणतः अडीच तीन महिन्याचं आपलं एकदा रोप व्यवस्थित रोमलं म्हणतो आपण त्याला, सेट झालं
सेट झाल्यानंतर
जमलं. हा,
की त्याला आहे ना एक्स्ट्राचे वॉटर शूट जे काही खाली आहेत ना केन, ती वेळच्या वेळीच काढायला पाहिजे.
केन वगैरे येत
म्हणजे बऱ्याचदा काय होतं, खूप अन्नद्रव्य उचल होऊन जाते आणि मग आपण मजूर पान हा एकदा आपलं फायनल झालं ना, आपल्याला दोन ठेवायचे का तीन ठेवायचे, तेवढं फायनल झालं की मग त्याला व्यवस्थित हे करून घ्यायचं.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा असलेलेच ना खाल्ले जमिनीतून.
आता मी एक सॉरी डिस्टर्ब करतो. मी एक आत्ता प्रयोग केला एक दोन तीन दिवसापूर्वी. आपल्या नेटचा तुकडा, आपला ऐंशी टक्केवाली नेट आहे, तिचा तुकडा एक साधारणतः दोन बाय दोनचा तुकडा कट, आपले जे तीन शूट ठेवलेले त्याला मग कपड्याला मध्येच कट करून घेतलं आणि त्या शूट आपल्या याच्यामधून पूर्ण, पण खालनं जो खालचा जो हे राहतो तो पूर्ण खालनं मारला मी. जो शूट येतो ना आपला तो पूर्ण खालनं मारला आणि त्याच्यावरनं तो कपडा टाकून त्याच्यावर माती ढकलून दिलेली.
हा
तर पंधरा प्रयोग पंधरा झाडांना केलेला आहे. पंधरा झाडं नेटचे, पंधरा झाडं मल्चिंग पेपरचे. मल्चिंग पेपर चांगला घेतला आहे कृषी याचा तो टाकलेला आहे.
हा
पण असे तीस सगळ्यांना सांगून देईल असंच करा.
शूट का त्याचा व्हिडिओ
आ, आता तर तो जो व्हिडिओ आहे परवाच मी शूटच करून ठेवलेला आहे सारं, आणि मी त्याच विषयावर येणार होतो आत्ता की एक्स्ट्रा वॉटर शूट येऊ नये म्हणून काय उपाययोजना करायला पाहिजे.
अच्छा,
तर तुम्ही जे ऐंशी नव्वद टक्केचं जे नेट टाकलं ना तो शंभर टक्के सक्सेसफुली प्रयोग आहे आणि तो पूर्ण बागेला तुम्ही करून द्या. ऑलरेडी वेळच्या वेळी आपण लाईव्हमध्ये या गोष्टी सांगतो, पण बऱ्याच शेतकरी त्याचं काही मागत नाही. प्रवीण मानेंच्या व्हिडिओ पण तुम्ही पाहिलं असेल, माने साहेबांनी बरोबर ते नेट टाकलंय, त्याच्यामुळे एक्स्ट्रा वॉटर शूट निघत नाही, तर तो प्रयोग खूप छान आहे.
पण फक्त झाडापुरता केला मी, म्हणजे दोन झाडांच्या मध्ये नाही केला मी,
झाडापुरता नाही,
नाही तेवढ्या त्याच्याच
झाडापुरता केला. हा,
तर त्याला शूट
पुरता येतो ना
तो खोडापुरताच मर्यादित आहे.
काही लोक दोन झाडांच्या मध्ये पण कसं ते मुळी हे नको म्हणून ते झाडाच्या मध्ये पण बस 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 तेवढं
खोडाचा अर्धा फूट जो एरिया आहे ना तेवढ्यात करा.
सर.
एक बाय एकचं नेट भरपूर होतं.
ते चुंबळ करू शकतो का खाली जमिनीमध्ये शूट निघाल्यानंतर तो खाली होते ना, पण मग
लय नॉर्मल होती ती, एकदम नॉर्मल होती, मग
एकदम नॉर्मल.
तिचं काय
त्याला काही त्रासच नाही ना.
हा जमिनीच्या खाली राहू शकतो तो.
पाच सहा महिन्यानंतर आहे ना तुम्ही का बाग तुमचा खाली झाल्यानंतर तुम्ही एकदा नेट बाजूला करून ते कट करून क्लिअर नेट क्लिअर करू शकता, काय अडचण नाही.
शक्यतो माझं असं मत आहे की त्याला जर ऊनच नाही मिळालं तर ते शूट निघणार नाही
नाही,
नाही
असं वाटतं,
ते असं
निघणार.
कारण वरनं माती टाकली ना मी, वरनं माती टाकली मी,
पीळ पीळ घालून असं ते खालच्या खालीच राहते.
नाही, शूट निघणारच नाही ते, फक्त वर्ष दीड वर्षाने ती नेट
हा असं मला वाटतं.
खूप मजुरी वाचते बरं का,
बदली करायला लागते आपल्याला.
बदली नेट तर बदलीच करावं लागेल, तिथं जीर्ण होणारच आहे.
हम्म
खूप मजुरी वाचते त्यांनी.
मजुरी वाटते ना आपली,
आणि महिना महिन्याला
मजुरी वाचते ना, अन्नद्रव्य
अन्नद्रव्य सगळं ते सोडतात ना, खालूनच सुरुवात करतात, तेच पहिले वरतात, मग वरच्या झाडाला
सर्वात जास्त अन्नद्रव्य लागत असेल तर वॉटर शूटला लागत, पहिल्या नंबरानं ते जास्त वडीत, म्हणून त्याच्यावर कंट्रोल होणं गरजेचं आहे.
वॉटर शूटला लागतं.
बरं, अजून काय दुसरी कसली विषय घ्यायचा अजून?
त्यासाठी काय केलं पाहिजे?
पिनहोल बोररला. आता पिनहोल बोररला काय करायचं माहिती आहे का? साधारणतः आता छोट्या झाडांना आपण पिस्टिंग नाही करू शकत, पण एकदा पहिल्या वर्षाचं किमान झालं किंवा असे पहिल्या दुसऱ्या वर्षाची बाग असली तर इथं आपल्याला ना झाडाला पिस्टिंग वर्षातून एकदा व्हायला पाहिजे.
हा,
बरेच शेतकरी काय करतात, पिस्टिंग करत नाही आणि मग त्याचे दुष्परिणाम पुढे जाऊन झाडं जायला सुरुवात होती, पिनहोल बोरर कंट्रोल होत नाही, महिन्या महिन्याला लोक खोडत होतात, त्याचा काय फायदा नाही.
वेळ निघून गेला.
साधारणतः मला वाटतंय वर्षातून दोनदा जरी तुम्ही खोडं धुतले ना, तुम्ही हमला घ्या किंवा
वरती नाही आता काम.
आळी मारायची तुमच्या डोक्यात टार्गेट सेट आहे, मला आळी मारायची, पण त्या जर ब्लोअर असेल तर खालचा गन पण चालू राहू द्या किंवा त्याला थोडासा वाको, म्हणजे काय होईल तुम्हाला तिथं पण कव्हर मिळून जाईल.
टार्गेट खालचं
आपलीच गाडी आहे आपली.
महिने मिळून एकदा जरी आपली कीटकनाशकची फवारणी जात राहिली तरी आपलं काम कंप्लीट होतं.
आपली गाडी आहे. जावं.
समजा खोडकीड पिनल याच्यासाठी आपलं स्लेअर प्रो वगैरे याची ड्रिचिंग केली,
सील प्रो
स्लेअर
काय त्याच्यामध्ये कंटेंट कळायला पाहिजे मला.
स्लेअर प्रो आता ते आमच्या द्राक्षाला मिलीबग याला त्याला खोडकिडीला ॲडमायर.
मिलीबाग वगैरे सगळ्या गोष्टीसाठी ॲडमायरचाच प्रकार येतो एक प्रकारे.
खोडकिडीला याला त्याला ॲडमायरचा प्रकार तो.
Admire exercise admire.
हा,
हा वापरू शकता ना. आता त्याला आळीनाशक सारखं चालतं म्हणलं त्या टाईपचा प्रोडक्ट पण चालू शकतो, असं काही ते पण वापरू शकता. हमला भरपूर लोक वापरतात, सिंपल सिंपल स्वस्त तर आहे, सर्वांना माहित आहे, त्याचं पण वापरतात
चांगला रिझल्ट आहे आमलाचा.
तुमचा परवा परवा का तेव्हा मी जुना व्हिडिओ बघितला तुमचा,
हमलाच.
त्याला आपण ग्लोज
गनचा, स्प्रे गन, तुमची स्प्रे गन कशी आहे, त्याच्यातलं होल वगैरे तुम्ही त्याचं डिटेलिंग सांगितलं ना, छान छान सांगितलं.
हा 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 <laughs> बरोबर बरोबर.
ते सांगा.
नाही, हे कसं आहे थोडेसे ज्याला काय म्हणतो बारीक गोष्टी आहे, हे लक्षात येत नाही.
बारीक बारीक गोष्टी असतात ना ह्या, या शेतकऱ्याला लक्षात नाही, नाही लक्षात.
आता काल माझ्याकडे संगमनेरहून काही लोक आलते, झाडांची संख्या साडेसातशे आणि फवारणीचं पाणी सहाशे लिटर.
बर, सहाशे चुकी
मी म्हटलं चूक आहे तुमचीवाली, तुमचं पाणी चारशेच लिटर असायला पाहिजे. एकरी दोनशे लिटर, सव्वा दोनशे लिटर याच्यापेक्षा जास्त पाणी आपण फवारतो, याचा अर्थ तुम्ही कीटकनाशकांचा बुरशीनाशकांचा खर्च वाढवताय, तर ते पाणी लिमिटमध्ये पाहिजे.
ते किती कितव्या दिवशी केले पाहिजे बुवा? असं काय वेळेस असं क्वार्चिंग वगैरे येते येते आपला स्प्रे केलाय, अजून एखादा एक्स्ट्रा जातोय बाहेर धरल्यानंतर.
बहार धरल्यानंतर म्हणताय का आधीच?
आता बहार धरल्यानंतर आहे ना, साधारणतः उन्हाळ्यामध्ये सातव्या आठव्या दिवशी दहाव्या दिवशी स्प्रे केला तर प्रॉब्लेम नाही.
हॅलो,
अर्थात वातावरण कसं आहे,
हा आणलंय मटेरियल.
क्लायमेटच्या हिशोबाने.
आता वातावरण जर तुमचं प्रॉब्लेमॅटिक असलं तर तुम्हाला कदाचित चौथ्या पाचव्या दिवशी पण स्प्रे करावा लागेल.
थोडं पंधरा वीस मिनिटांनी येईल पाहुणे.
बरं, आता राहिला विषय पावसाळ्याचा, तर आता तर मात्र चौथा पाचवा दिवस हा कंटिन्यूच करावा लागतो.
येऊ नका.
हा, ते तर आहे.
उलट एखादा दिवस असा येतो की कॉन्टॅक्ट फंगी साईड आहे, जेड अठ्ठ्याहत्तर म्हणा, कोमानियल म्हणा, कॉपर म्हणा, अँट्राकॉल म्हणा, याचा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण कदाचित आपल्याला स्प्रे घ्यावा लागतो. या काळामध्ये कधी कधी एवढं करून बी डाग कंट्रोल होत नाही, आपल्याला कॉपर सल्फर सारखे डस्टिंग पण करावं लागते.
आपण दोन केल्या,
तुमच्याकडे तेच बोलतोय, ज्या ज्या शेतकऱ्यांनी डस्टिंग वरती सुद्धा भर दिला ना त्यांचे प्लॉट खूप चांगले राहिले.
आपण दोन केले
शंभर टक्के
हे आमचं नाही का आता आम्ही
डस्टिंग केलं.
डस्टिंगचा रिझल्ट एकदम बेस्ट आहे.
साडेचारशे साडेचारशेच पाणी मारतो पहिल्यापासून.
हा,
आता मग आम्ही आता भरपूर जण म्हणते आम्हाला सहाशे लागत, अहो एवढी गरज नाही ना. कमीत कमी ना तुम्ही ना साडेचारशे लिटरला तुम्हीच चारशेचं पावडर घ्या ना तुम्ही, पाच पंचवीस लिटर वाढवा, काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
ते होतं. आणि ते गन सेटिंग व्यवस्थित करा, दाब सेटिंग व्यवस्थित करा ना त्याचा.
हा असं
आणि दुसरी गोष्ट अशी ना, एक आपल्या सगळ्या शेतकऱ्यांची एक समज असा आहे, मी फुल गच्च पावडर मारलं, धुवून काढलं, म्हणजे
नाही, ते नाही त्यात मजा नाही
त्याच्यात काहीच मजा नाही.
मी एकदम स्पष्ट बोलतो, मी धुवून काढलं, अरे काय
नाही नाही
क्षार लागले पाहिजे खाली.
पावडर बसली, काय पावडर बसली, तर आपण मायक्रो स्प्रे करतोय
पावडर नाही नाही पावडर गेले तर ते कणच बसले पाहिजे.
मग
त्याला, मायक्रो स्प्रे
ज्या ज्या वेळेस ना पावडर
काय त्यात काय अर्थ आहे?
करतोय.
ऑब्झर्व झालं पाहिजे त्याला सर.
नाही नाही ज्या वेळेस पावडर वगळली का त्याचा उपयोग होतच नाही, त्याला
संपला विषय.
तिथं स्कॉर्चिंग येणार, तिथं तुमचं औषध थांबलं, तिथं स्कॉर्चिंग येणारच ना.
क्वालिटी सुद्धा राहत नाही नाही त्याला क्वालिटी सुद्धा राहत नाही.
बऱ्याच समस्या उद्भवतात.
नाही नाही त्याला द्राक्षाला तुम्ही पावडर मारता त्याला वगळले बा ती क्वालिटीच बिघडून
नाही, या छोट्या छोट्या गोष्टी आहे
मायनर गोष्टी आहे.
जाते. जो फवारा असा असं कण कण गेले ना ते एकदम फळाला बी सोयीस्कर होतं.
निमेटोडसाठी काय काळजी घेतली?
जो
निमेटोडचं.
घामासारखी पावडर आली पाहिजे.
हा बस बस
आपलं काय आहे, त्या पानावर जाऊन फक्त चिटकलं पाहिजे
चिटकलं पाहिजे,
त्याचं मेन कार्य तेच आहे.
बस. ते ओघळलं तर तुम्ही नुकसान करताय.
स्प्रे झाला पाहिजे. स्प्रे त्याला स्प्रेच म्हणते ना,
हा
क्षार असे बारीक.
आंघोळ घालणं म्हणजे स्प्रे नाहीच आहे.
हा
नाहीच आहे.
तर तुमचा एक प्रश्न होता. आता निमेटोड कनेक्टिव्हिटी परत नाही इकडेच आहे, पाण्याचं प्रमाण.
हा.
तुम्ही वापसा अवस्था पाहिली नाही, सारखं पाणी देताय, पॅसिलो सारख्या स्लऱ्या केल्या नाहीये, रूट झोनकडे तुमचं लक्ष नाहीये, तर अशा वेळेस आहे ना मग निमेटोड वाढणार आहे. याच्याकरता पाणी हे पाहिजे. दुसरी गोष्ट, आता इकून तिकून समजा नजर चुकीनं आलाय तरी येणारच, कारण सतत पाणी चालतं डाळिंबाला. काही आपलं ताण अवस्था जर सोडली तर सतत चालू असतं, त्याच्यामुळं मग आपला हाय पॉवर वापरू शकता तुम्ही. त्याच्यानंतर पॅसिलोमायसिस यासारख्या स्लऱ्या करू शकता, ट्रायको आहे, सोडोबॅसिलसच्या वरतून पण फवारणी करू शकता. आता सोडोबॅसिलस काय निमेटोडला काम नाही करणार, मेजर काम आहे पॅसिलोचं, तर त्याची स्लरी केली अधूनमधून, याचा वापर करायला पाहिजे.
निमॅटोडला माझं म्हणजे मी थोडंसं अभ्यास केला या पद्धतीने बोलतो की स्पेसिंग हा पण प्रकार जो आहे, स्पेसिंग झाडातला, हा पण थोडासा जबाबदार असू शकतो असं मला वाटतं.
हा, याचं मेजर कारण आहे.
हा
आता तुम्ही जी शंका मांडली स्पेस म्हणजे जागा, तर नियम काय आहे माहिती आहे का, की हे समजा असं झाड आहे आणि या झाडाच्या कडाना तिथं खाली जर ऊनच पोहोचलं नाही तर तिथं हेच काय बाकीच्या पण बुरशांचा प्रादुर्भाव वाढून जातो. म्हणून छाटणी करत असताना सरेच तज्ज्ञ मंडळी का सांगते की गच्च ठेवू नका झाडाला, त्याला थोडं ओपन ठेवा, ऊन आतमध्ये जाईल, खोडावरती जाईल, त्याच्यानंतर रूट झोनच्या आसपास जाईल, म्हणजे जेणेकरून तिथं पण सूर्यकिरण पोहोचल्यामुळं रूट झोन चांगला चालतो, निमेटोडचं प्रमाण कमी राहतं. तर निमेटोडला आपण अशा पद्धतीने नियोजन करू शकतो. राहिला खतांचा प्रश्न. आता बरं का, मी एक कंपनीवाला आहे आणि बाकीचे पण कंपनीवाले. आता कंपनीवाल्यांचं कसं असतं माहिती आहे का, आमचं घ्या आणि चालू द्या. मी एकमेव म्हणजे मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी थोडंसं स्वतःचं खत निर्मिती, म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे समजा गायी आहेत किंवा हे आहेत किंवा नसतील तर शेणखत विकत घेऊन त्याच्यावर सर्व प्रकारच्या बॅक्टेरिया म्हणा किंवा डिकम्पोजर टाकून जर आपण त्याला व्यवस्थित नियोजन केलं त्याचं दीड दोन महिन्यामध्ये एवढं प्युअर खत तयार होतं ना, काही माप नाही. मग हे एक ट्रॅक्टर समजा तुम्ही पाच हजार रुपयाला घेतला, त्याच्यात किती बॅग भरतील? पन्नास किलोचे किती बॅग भरतील?
नाही बॅगा भरतील,
पाच पन्नास पाच पन्नास तर सहज भरतील का नाही?
जास्त भरतील,
जास्त बरं.
मग त्याचे
शंभर एक बॅगा भरतील.
वाळल्यानंतर थोडं कमी
मग आता तुम्ही मार्केटमधून जे प्रोम वगैरे हे जे घेताय याच्यात काय येतंय?
किती कमी भरतील?
पाचशे रुपये बॅगच्या कमी एकही नाही मार्केटमधलं.
आता माझ्याकडे मी आता ग्रास कटरनी सगळं गवत काढलं.
साठ बॅग भरते, तीन टनाची तीन हा साठ बॅग गवत.
मी सगळं मालपावड्याने गोळा करून सगळं एका जागी पोळ करून ठेवलंय.
पोळीवर
आता त्याच्यावर आणून शेणखत टाकून देणार. साधारणतः पाऊस बिऊस चालू झाला, डिकम्पोजर तुमच्या काय असेल ते तेवढं टाकून मस्त कुजून घ्यायचं. सोन्यासारखं खत आहे, सोन्यापेक्षा महाग खत ते,
डिकम्पोज करायला
मी तेच बोललो, तुम्ही पन्नास रुपये गुणित म्हणजे तुम्ही तयार केलेलं खत पन्नास रुपये पण त्याची कॉस्टिंग बसणार नाही.
सोन्यापेक्षा महाग खत
डिकम्पोज करण्याची एक पद्धत थोडक्यात सांगा.
डिकम्पोज करायला एकदम सोपी पद्धत आहे.
पाठवतो. काय लागत आहे? हं.
डिकम्पोजला काहीच नाही लागणार आहे. तुमचं कच्चं शेणखत असू द्या, कसं असू द्या, ते तुमचं त्याचं बेड करा किंवा गंज राहू द्या.
कसंही राहू द्या,
वेज डिकम्पोजरची बॉटल गाझियाबादवरून पण मागवू शकता तुम्ही. लोकल काही कंपन्या त्या पण विकता, त्यांच्याकडून आणा सरळ दोन हा दोन
त्या पण मिळतात. पण ते काय चांगली गाझियाबादची
हं.
दोनशे लिटरला ती एक टाका किंवा शंभर लिटरला टाका, गूळ टाका, थोडंसं दूध टाका, दोन चार दिवस आठ दिवस ठेवा, ते तयार होतं. आणि त्याची बॅचेस किती कंटिन्यू पुढं करा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला वाटलं दोनशे लिटरमधून दहा वीस कॅन तुम्ही काढून ठेवा, ती बॅच सोडून द्या, हे कल्चर परत मित्रांना द्या, तुम्ही पण वापरा. आणि राहिला शेणखतावर टाकायचं कसं हा पण प्रश्न आहे काहींचा, तर काय नाही, सोपं आहे.
हं.
तुमच्याकडे पहार किंवा हे असतं ना गज वगैरे, त्याला होल पाडा, त्या होलमध्ये हे द्रावण नेऊन वाता.
हं.
बाकी तुम्हाला गण असेल तर तुम्ही त्याच्यावर स्प्रेड करून द्या, कसंही करा, ते त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
पोहोचलं पाहिजे.
खूप सोपी पद्धत.
खूप सोपं.
आणि बॅक्टेरियांचा वापर, आता बरेच शेतकरी काय करताय बॅक्टेरियांचा वापर, आता तुमच्याकडे तरी त्यांची जनजागृती आहे नाशिक जिल्ह्यामध्ये नंदू, पण नगर किंवा तिकडं सांगली सोलापूर एरियामध्ये ते तीन चारशे रुपये लिटरची बाटली त्यांच्या डोक्यात नाही बसत.
नाही येणार.
ते म्हणणार या चारशे मी दोन हजाराची काय पाच हजाराची बावन्न चौतीस सोडून मला रिझल्ट नाही आले आणि चारशे रुपयाची बॉटल काय करणार?
काय करेल?
काय होणार आहे?
काय म्हणजे एकदम
म्हणजे कधी कधी ही कन्सेप्ट आपण चुकीची घेऊन, हा तर तसं नाहीये.
चुकीचे घेतात लोक.
बॅक्टेरियांची का गरज आहे? आज आता आमच्या लॅबमध्ये बरेच सॅम्पल येतात, बरेच सॅम्पलमध्ये जो काही ऑर्गॅनिक कार्बन आहे सारा लो म्हणजे मिनिमम अशाच रिमार्क येतोय. याचं कारण काय, आम्ही हिरवळीच्या खतांचा वापर बंद केला, आम्ही बॅक्टेरिया खतांचा वापर बंद केला, आम्ही ट्रॅक्टर काढला सोसायटीच्या याच्यावर गेलो की आम्ही फुल भरून आणायचो ना दहा सव्वीस डी ए पी, आणि त्याचा तुफान वापर केला.
दहा मिनिटं लागतील अजून. मग मी बाहेर येऊ का घ्यायला?
त्याच्यामुळे काय झालं की जीवाणूंची संख्या घटली जमिनीत आणि परिणामी हे जीवाणू तुमचे खत विरघळून झाडाला देत आहे.
एक दहा मिनिटं मीटिंग चालू आहे.
तुमची डी ए पी डायरेक्ट झाडा, डी ए पी जेव्हा जमिनीत पडते तिथं असणाऱ्या बॅक्टेरिया त्याला त्याला काय म्हणतात सुलेबल करतात आणि मग ते झाडाला जाते. मग त्या बॅक्टेरिया आपण मारल्या, म्हणून bacteria P S B K M B azotobacter किंवा काही मिक्स पण येतं, अशांचा सुद्धा जर आपण वापर वाढवला. आता स्लरी केली होती का डिकले साहेब आपण याला? सरकी पेंटची केली होती का?
केलं ते.
आता सरकी पेंटची पण स्लरी आपण करायला का सांगतो शेवटच्या काळामध्ये कलर यायला शेवटच्या काळामध्ये पोटॅश अपटेक होणं खूप गरजेचं आहे.
सगळ्यात महत्वाची मात
देतो किती याच्यापेक्षा अपटेक होतो किती, असं बरेच शेतकरी म्हणणार अहो आम्ही तीनशे ग्रॅम एस ओ पी टाकली, ती बी एकदम ब्रँडेड कंपनीची टाकली,
आपटेक होतं किती
माहिती आहे.
ते फिक्स झाले नाही,
तुम्ही काय जी कंपनी पण फिक्स किती झाली त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याचं प्रमाण फिक्सिंगचं आहे.
फिक्सिंगचं आहे,
मग ते जर आपण त्याला त्या बॅक्टेरिया देऊन त्याला सोल्युबल केलं की तुम्ही शंभर ग्राम टाका ना.
तरी तेवढं काम होतं.
तेवढंच काय होणार आहे.
आणि मेजर हा जो खर्च कमी करायचे जे काय असतील ना तुम्हाला ह्या स्टेपनं जावं लागणार आहे.
ह्याच्यात काय रेडीमेड पद्धत बंद झाली पाहिजे, जी स्वतः केलं पाहिजे कृतीतून तर ते बेनिफिट आहे.
हा काही सोपं आहे ना त्याच्यात. आता ह्या बॅक्टेरिया वाढवणं म्हणजे काय अवघड नाहीये.
डाळिंबामध्ये कल्टिवेशन फार कमी करावं लागतं हे, असं माझं मत आहे. आता म्हणजे तुमचं
कल्टिवेशन म्हणजे मी समजलो नाही.
रोटर वगैरे
रोटेर विटर हे आता हे जे आपण करताना आपण मस्त वाढून देतो गवत, हे गवत कापून तिथेच जागेवरती ठेवायचं,
हा हा हा
तर तसंच केलं पाहिजे.
तसंच तसंच करावं लागतं.
आता नाहीतरी वर्षातून एकदाच रोटरी मारली जाते, मध्ये कोणी मारी.
काय होतं काही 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 शेतकऱ्यांना मी बघितलेलं आहे गवत वाढलं गेलो.
लावा रोटरी.
ते जास्त वेळ नको हालचाल करायला जमिनीची.
पण आता कटर चांगले आले ना, आता मशीनचे आले ना.
आता माझ्याकडे ते ग्रास कटर आहे ना, यांच्याकडे पण आहे, मस्त
माझ्याकडे पण आहे. ग्रास कटर.
नाही आता त्याच्यापेक्षा व्हर्जन पुढचं आला आता एक पंधरा
एकदम.
हा,
दिवस.
लॉन्च झालंय ते.
काही अजून कोणाचे प्रश्न?
खूप चांगलं आहे. का आता एक विषय असा होता
ग्रास कटराचे खूप सारे फायदे.
साहेब,
हा
सगळ्यात महत्वाचा, हे जे बहार आहे आपला मृग बहार किंवा आंबे बहार
बॉलिंगसाठी याच्यासाठी काय केलं पाहिजे पाणी मागून
तुम्हाला
ज्याला आपण म्हणतो, म्हणजे
हा
अर्जंट आहे.
बॉइलिंगला काही ऑप्शन आहे बॉ पावसाच्या पावसाच्या काळामध्ये
छाटणीचा जो पिरियड आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस केला ना, काही रोगाचा प्रादुर्भाव वाढतो किंवा झाडातली बळकटी कमी होती, असं नाही वाटत का?
तो विषय मेन होता.
का हो?
म्हणजे कंटिन्यूची जी छाटणी आहे आपली बहाराची, तिचे काही लोक चेंजेस करतात, दोन दोन तीन तीन महिने मागे पुढे होतात, त्याच्यामुळे झाडावर काही परिणामी ताण होतो का?
काय? हा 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 हा
त्याचे परिणाम त्याच्या रोगामध्ये प्रादुर्भाव होतो.
नाही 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 आता कसं आहे माहिती आहे का, अं, छाटणीच्या बाबतीमध्ये आहे ना अं, नियम असा आहे की अं, छाटणी करणं म्हणजे काय आहे माहिती आहे का, ज्यादा मोकळं पण करायचं नाहीये आणि ज्यादा गर्दी पण ठेवायची नाहीये. आणि छाटणी म्हणजे पेन्सिल काडी, रिफिल काडी आपली राहिलीच पाहिजे.
हो हो हो
ती जर व्यवस्थित राहिली तर झाडाला जास्तीत जास्त फुलं निघायचे चान्सेस राहतात.
चान्सेस. हा हा तो पिरियड कोणता योग्य आहे बा असं?
तर अशा पद्धत तसं आता इथं तुम्हाला आहे ना जानेवारी फेब्रुवारी योग्य आहे, चालू आहे हा जानेवारी.
अच्छा, म्हणजे पाणी अनगळ करण्याचं.